मॉन्सून सक्रिय झाल्याने राज्यात पावसाचा जोर वाढलाय. आज सत्तावीस जुलै रोजी कोकण, घाटमाथा, विदर्भात जोरदार पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. रायगडसह पुणे आणि साताऱ्याच्या घाटमाथ्यावर जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. उत्तर छत्तीसगड आणि झारखंड परिसरावर तीव्र कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे. ही प्रणाली मध्य प्रदेशकडे येताना हळूहळू निवळून जाण्याचे संकेत आहेत. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा अनुपगड, चुरू, ग्वाल्हेर, रेवा तीव्र कमी दाबाचं केंद्र पुरुलिया ते पूर्व मध्य बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय आहे. गुजरातपासून उत्तर केरळपर्यंत किनारपट्टीला समांतर कमी दाबाचा पट्टा कायम आहे. आज सत्तावीस जुलै रोजी रायगड, पुण्याचा घाटमाथा, साताऱ्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा आहे. मुंबई, पालघर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा, बुलढाणा, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यात जोरदार सरींची तसंच वाशिम, नागपूर, वर्धा, यवतमाळ जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा आहे. उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह हलक्या पावसाची शक्यता आहे.